दुकानाकडे आलेलो तरी आपली दहाची गाडी नेरदवाडी, नायरी, निवळी, संगमेश्वर. किधर?
चार दिवस मी शोधलं तुम्हाला, चार दिवस बघायला आलेलो.
<laughs> पर देवरुख
खाली जातो जरा.
चला. ही गाडी चांगली काय माहीत आहे का, संगमेश्वरपर्यंत जाते आणि संगमेश्वरवरून परत ती देवरुख होते. म्हणजे आमच्या गावातले कोण जाणारे असतील ना तर डायरेक्टली देवरुखला जाणारी माणसांना चांगली गाडी आहे. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे अकरा वाजलेत आणि आपण कुठे चाललो आहे माहिती आहे का? ओढ्यावर चाललो आहे. कारण पण खास आहे, म्हणजे बाकीची कामं आहेत पण मेन खास काम आहे की एक छत्री आपण विसरलो आहे. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलं असेल. तर छत्रीच्या शोधात जायचं आहे आणि थोडेसे कोके आणू, आंबे मिळालेच तर आंबे पण घेऊ, बघूया. आणि आज आपल्यासोबत बारको आहे, प्रमोद आहे आणि एक ना डॉगी आला आहे कोणाचा तरी. त्याला काय नाव काय देऊया रे? काहीतरी देऊया नाव. हां, टायगर. ओके, टायगर आहे तो, टायगर. पहिल्यांदाच आला, कोणाचा आहे काय माहिती नाही, गावातला वाटत नाही आहे. तर आपल्यासोबत चाललं आहे. आता जंगलामध्ये भटकंती करायचं म्हटलं तर असा एखादा डॉगी सोबत असला ना तर एक नंबर. चल टायगर जिंदाबाद. चला मंडळी, आलेलं आहे वाघदऱ्यावर. तर आज वाघदऱ्यावर स्टॉप नाही घेत आहेत, आपण खाली चाललो आहे. तर ही वाघदऱ्याची विहीर, या बाजूला इकडे डोह आहे आणि झरे कमी कमी होत चाललेत कारण पावसाचं प्रमाण जरा कमी झालं आहे. आणि हे सगळे दिसत आहेत ह्या आहेत पायरी, पायरीचं झाडं आणि त्या बाजूला इकडे नीव आहे. चला आपल्याला जायचं आहे जरा खालच्या पट्ट्याला. जंगलात जोपर्यंत पाऊस काही चांगला चालू होत नाही ना तोपर्यंत हे सगळं पालापाचोळं वगैरे काय जाणार नाही, तो तसंच राहणार. जंगलामध्ये तर आलेलं आहे मंडळी आणि प्राथमिक अंदाज असा बांधला होता आम्ही आणि तो नाईंटी नाईन पर्सेंट तर तेवढाच अंदाज आहे. तर तिथे छत्री भेटली नाही तर मग मुश्किल आहे. तर आपण आंबे खाण्यासाठी आहे ना एका कलमाखाली गेलो होतो, तिकडे पिक्के आंबे कसे व्यवस्थित पडले होते. तर मला वाटतं तिथे एक दोन आंबे मी खाल्ले पण होते. तर तिथे छत्री असण्याचे चान्सेस आहेत, बघूयात. मिळाली तर चांगलं आहे, नाहीतर काय संगमेश्वरवरनं छत्री आणलीच आहे. तर इकडे आहे ना या बाजूला ज्या समोर आंबा दिसतो त्याच्या आंब्याच्या बरोबर वरच्या बाजूच्या बुंद्यात छत्री होती काल. ही बघा. हाय रे बम्या, ही बघा इथंच आहे, मला वाटतं त्या बुंद्यात आहे. मला वाटतं इथं आम्ही आंबा खाल्ला होता, तर ते आंब्याची इथं ही छत्री राहिली. आणि हो हो चार ते पाच दिवस छत्री इकडेच होती. लकीली रानडुकरांनी वगैरे काय वाट नाही लावली म्हणून ठीक आहे. चला मंडळी, आपली छत्री आपल्याला परत मिळाली. <laughs> जंगलामध्ये हरवलेली छत्री भेटली फायनली, असं काहीतरी टायटल द्यायला लागेल वाटतं. असो, तर हे मेन कारण होतं आज जंगलात यायचं, असं काही खास कारण नव्हतं. तर छत्री भेटले, तर आंबे वगैरे बघूया. वरती बरेचसे अजून आंबे आहेत, तर इथे ताजे ताजे पडलेले आंबे बघूया. डुक्कर भरपूर लागलाय बारको इकडे. ताजा आंबा ओळखायचा कसा तो तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं आहे. चीक बघायचं, चीक ओला असेल तर तो ताजा आंबा, नाहीतर तो जुना आंबा असेल. इथे झाडावर एक आहे ना घरटं आहे बघा, पण हे जुनं घरटं आहे, या वर्षीचं नाही आहे. बऱ्याच वेळा सांगतो तुम्हाला मी, घरटं वगैरे दिसलं की हात लावू नका. तर हे जुनं घरटं आहे, त्याला हात लावण्याचा प्रश्नच नाही, राहू दे. कधी कोणाला काही कामाला आलं तर आलं कुठल्या पक्षाला. शक्यतो एक घरट्यात परत तो पक्षी येत नाही, नवीन घरटं दरवर्षी बांधतात. ओढ्यामध्ये पोचलो आहे आम्ही आणि पाऊस आला आहे. लकीली छत्री भेटली ते बरं झालं. ॲक्च्युली अशा पावसातून आहे ना ओढ्यामध्ये उभं राहणं थोडं रिस्की आहे. आता चला पाऊस तसा म्हणजे माहिती आहे हा पाऊस जाईल, पण पावसाच्या दिवसात आहे ना असं शक्यतो ओढ्यात असाल, मजा मस्ती करत कुठेही फिरायला जाल गावामध्ये कुठे पण, तर असा पाऊस पडायला लागला पाण्याचा थोडासा अंदाज घेता येतो. थोडंसं गढूळ पाणी किंवा त्याची पातळी असते ना ती बघत राहायचं. पातळी एकदा वाढलेली समजलं असा दगडा बिगडाचा अंदाज ठेवायचा नेमकं कुठं पाणी आहे. जसं की आता बघा हा एवढंसं इथंच पाणी आहे ना, तेवढा अंदाज ठेवायचा. जरा जरी पाणी वाढलं चुपचाप नदीपात्रातून बाहेर पडायचं. पिकनिकला जा, गावाकडे जा, कुठे पण जा, हा पावसातून एक काळजी घेण्यासारखं आहे. कारण बरेच ॲक्सिडेंट त्याच्यामुळे होतात की आपण मजा करत बसतो, पाण्याचा अंदाज येत नाही आणि मग लोकं वाहून जातात. तर कृपया काळजी घ्या. आयुष्यात मजा मंडळी सगळ्यांनाच करायची आहे, पण जगलात तर अजून मजा कराल, नाहीतर मग कठीण आहे. चला मंडळी, कोके जमा करायची सुरुवात झाली. पावसाने पण थोडासा आता आराम केला आहे. पाऊस सर्वटावर येतोय का, मोठा पाऊस येत नाही अजूनपर्यंत. तर असे कोके निवटत चालले, कातलाला चिपकलेले असतात मस्त, त्यांना फक्त जमा करायचं काम तुमचं.
होतो का?
आणि आपला टायगर,
यार तू जिंदा है अभी तक तो।
टायगर जिंदा आहे.
अभी तेरे को पकड़ना है अभी डायरेक्ट।
प्रमोद आणि संतोष आता कोके जमवत आहेत, जास्त नको आहेत, बारकोला एकाला भाजी होईल एवढीच न्यायचे आहेत आपल्याला. आणि आंबा खायला या, अजून पण आंबे भरपूर आहेत.
खाल तेवढे कमी. जंगलामध्ये यावर्षी आंब्यांचं काय झालं आहे, पाऊस पडल्यामुळे नुकसान झालं, आंबे उतरवले गेले नाहीत. त्यामुळे हे जे कलमांचे आंबे आहेत ते बघा असे डागालतात, दिसत आहेत का? हे डागाळलेले आंबे सहसा कोणी घेत नाही, कारण याच्यामध्ये किती चांगलं असेल किती खराब असेल ते आता फोडल्यावरच समजेल. अर्धा चांगला होता, अर्धा खराब होता, थोडासा खाल्ला बाकी फेकून दिला. आणि आताच्या आंब्याचा हाच प्रॉब्लेम आहे की पाणी एकदा गेलं ना की आंब्यात कीड लागते आणि मग आंबे खराब व्हायला सुरुवात होते. त्यावर्षी आंब्याचं खूप नुकसान झालं, अवकाळी पावसाने सर्वांचंच नुकसान झालं. त्याचप्रकारे आपला हापूस आंबा असतो, हापूस आंब्याचा सीझनच कसा आहे माहिती आहे का, आमच्या रत्नागिरीत तर एप्रिलच्या एंडिंगलाच जो आंबा ॲक्च्युअल आंबा आहे तो तयार होतो आणि त्याचवेळी पावसाने सुरुवात केली आणि वाट लावून टाकली. काही काही जणांनी स्टार्टिंगचा जो आंबा तयार झाला तो उतरवला, पण नंतरचा आंबा काय उतरवता आला नाही. कोका चालतो बघा कसा, किती शांतता आहे आणि किती स्वच्छ वातावरण आहे मंडळी, माहिती आहे का? हे फक्त गावालाच अनुभवता येतं. विकासाच्या पाठीमागे पळता पळता हे सगळं निसर्ग सौंदर्य आणि ही सगळी स्वच्छता, शुद्ध हवा, हे सगळं हळूहळू आपण हरवत चाललो आहे. ही जी वारुळं असतात ना, तर त्याच्या आजूबाजूला आता मशरूमचा सीझन चालू आहे, रोवणं असतात त्याच्यामध्ये बऱ्याच आहेत, अळंबी, साधी रोवणं, चुड्या, बऱ्याच गोष्टी आहेत. त्या अशा वारुळाच्या बाजूला शक्यतो असतात. चला म्हणजे थोडे कोके पकडलेले आहेत आणि आता घरचा रस्ता धरलेला आहे, निघूया घराच्या दिशेने. जंगल पण खूप सामसूम आहे एकदम, कसलाच आवाज येत नाही. चालत चालत मंडळी आपण आलेलो आहे शेवरी चकटावर. अजून जरा पाऊस पडला की हे पण एक ठिकाण आहे ना, म्हणजे बोलू शकतो सेफ्टी एकदम, काय टेन्शन नाही. आणि इकडून सगळं पाणीच पाणी असतं, निवांत एन्जॉय करू शकता. इकडे मोठा धबधबा असतो, इकडे मोठा धबधबा असतो आणि फॅमिलीसाठी एक नंबर. बऱ्याच वेळा इकडे आम्ही येतो, मस्त ठिकाण आहे. आणि रात्रीचं खेकड्याला जर आलो ना, हमखास इकडे तीन चार खेकडे मिळतात मोठे मोठे. आणि या झिरपीला पण बऱ्याच वेळा जात असतो आपण खाली खेकड्यासाठी. अशी ही गावचे ठिकाणं. इथून पुढे वागदरा, आपण काय केलं वागदऱ्यावरून असं खाली गेलो, तिकडे आंब्याचं उतराण बोलतो, तिकडे कोके पकडले, तिकडून असे आडवे आलो आणि इथून वर आलो. जंगलात फिरताना कळत पण नाही कसा वेळ जातो आणि किती वेळ गेला. हा धबधबा दिसतोय का इथे, मस्त वाटतं पावसाळ्यात, असं निवांत इथे बसलात ना, वरनं पाणी पडत असतं, एक नंबर फिलिंग असते. येऊया या पावसाळ्यामध्ये एकदा. झरे बघा कसे आलेत. ॲक्च्युली ह्या मळ्या होत्या, पहिल्यांदा इकडे शेती केली जायची, आता काही करत नाही. पण ही उपलाटाची भात, पाऊस असेल नसेल इथे शेती करू शकतोय. पण प्रॉब्लेम असा आहे की आता आजूबाजूची शेती करत नसल्यामुळं जरी ही शेती केली तर रानातले काय ठेवत ठेवत नाहीत. मग इकडनं सगळी सगळ्या बाजूने पाणी आहे बघा. आता इथे विहीर आहे, तिला शेवरी चकाटची विहीर म्हणतात. छोटंसं आहे, मोठी विहीर अशी नाही आहे, आटली ती निम्मी आता.
पहिला गुरांसाठी वगैरे यायची ना लोकं. चला म्हणजे आलेलं आहे घरी, प्रमोदच्या इथे स्टॉप घेतला आहे, पाणी पिऊया. मस्त. इकडे टायगर पण आहे. टायगर चल बा बाय. चला जरा घरात जाऊन फ्रेश वगैरे होय मस्त. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे सात वाजले. दुपारी आपण घरी आलो. आज जंगलात छत्रीच्या शोधामध्ये गेलेलो आणि लकीली छत्री पण मिळाली आपल्याला. तर दुपारी आलो, त्याच्यानंतर मग बोललो बाहेर कुठेतरी जाईन, पण काही जाता आलं नाही कारण कामं होती. कामामध्ये मग वेळ निघून गेला. आता संध्याकाळ झाले, संध्याकाळी थोडा घराकडे आलो आहे. आवाज ऐका, बेडकांचा आणि रातकिड्यांचा आवाज. बेडकं ओरडायला लागली ना की असं म्हणतात पाऊस पडणार आता. थोडा थोडा पाऊस आता दिवसभर पडतोय, नाही असं नाही आहे, पण एवढा मोठा पण नाही आहे आणि बारीक पण नाही आहे, मीडियम पाऊस थोडा थोडा पडत असतो. संध्याकाळचं पण मंडळी क्लायमेट बघा किती मस्त झालं आहे. धुकं आलेलं आहे ॲक्च्युली मगाशी, ते धुकं आता हळूहळू निघून गेलं आहे. तिकडे फक्त दिसतंय का तुम्हाला, तिकडे ओढा आहे ॲक्च्युली आपला. सकाळी आपण गेलेलो ना तो खालचा भाग, त्या ओढ्याच्या वरच्या बाजूस पूर्ण धुकं आलं आहे. आणि मगाशी आहे ना इथे पूर्ण या म्हणजे गावामध्ये पूर्ण काही दिसतच नव्हतं, एवढ्या पद्धतीचं धुकं होतं. तर असं हे गावाकडचं मस्त वातावरण आणि अशा वातावरणात सध्या गावाकडचं एन्जॉय पण चाललं आहे आणि जरा घराची कामं पण सुरू आहेत. घराच्या कामासाठी मंडळी गेले सहा महिने आपण अपडाऊन करतो आहे, मुंबई गाव मुंबई गाव. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो कामं कशी मॅनेज होत आहेत, तर कामं कशी मॅनेज होत आहेत या सगळ्यांचं ॲन्सर तुम्हाला लवकरच मिळेल. तर <laughs> आता सध्या काय एक्स एक्सप्लेनेशन मी नाही देऊ शकत आहे प्रत्येकाला, पण हो मंडळी मी कामं सांभाळून यूट्यूब पण करतो आहे, घराची कामं पण करतो आहे. मुंबईला बऱ्याच जणांचा असाही प्रश्न आहे की मयुरी गावी का येत नाही, म्हणजे आईला मदत झाली असती तर. मंडळी कसं आहे, ऑफिसची कामं करताना मयुरीसुद्धा सोबत आहे, तर तिला काही रिस्पॉन्सिबिलिटी आहेत, तर ॲटलिस्ट मी गावी असताना त्या थोड्याफार गोष्टी ती बघते. त्यामुळे तिला प्रत्येक वेळी आम्ही दोघं पण गावी नाही राहू शकत आहे, थोडे दिवस ठीक आहे पण कंटिन्युअसली नाही राहू शकत. आणि आता घर होईपर्यंत मला जास्त वेळ यावं लागेल. त्याच्यामध्ये अवनीला आता नर्सरीला आपण टाकलं आहे, त्यामुळे तिचीही शाळा सुरू झाली आहे. नर्सरीपासून सुरुवात केल्यावर कसं आहे, आता तीन वर्षाची झाली म्हटल्यावर आता तिच्याकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे. त्यामुळं मग त्याची तयारी होती, त्याच्या सगळ्या गोष्टी असतात. असं नाही म्हणजे तिला गाव आवडत नाही, मयुरीलासुद्धा गाव आवडतो, गावाला राहणं आवडतं, पण प्रत्येक वेळेला त्या गोष्टी शक्य होत नाही. त्यामुळं मेमध्ये आलेलो, सर्वजण मेमध्ये होतो. त्याच्यानंतर मग तिला सोडून मी परत गावाला आलो आणि आता इकडच्या सगळ्या गोष्टी आवरतो आहे. तर मला जेवढं यावं लागेल तेवढं प्रत्येक वेळेला ती येईलच असं नाही आहे. आणि इथं मंडळी येण्याचं कारणच हे आहे की आईवर लोड नको.
जेवढ्या जेवढ्या गोष्टी मला जमतात तेवढ्या मी त्या परीने करत असतो. आईला कमीत कमी त्रास होईल अशा गोष्टी आपण घर बांधताना करतो आहे. तिला ओव्हरलोड असं काही नाही आहे. इथे पण आपण एक एक्स्ट्रा पैसा देऊन कामगार जास्त ठेवलेले आहे प्रत्येक वेळेला, म्हणजे बांध घालण्यापासून ते फाडी म्हणजे जांबा दगड लावताना किंवा स्लॅबचं तर काही टेन्शन आहे, स्लॅबची त्यांचीच माणसं होती. आई फक्त चहा देण्याचं खास काम करत होते आणि तिला जेवढं जमतं तेवढं ती काम करते. तेवढं म्हणजे ऑब्व्हियसली आहे की आईची काळजी घेतो आहे. तर ऑब्व्हियसली प्रत्येकाला वाटत असेल, ॲज अ फॅमिली म्हणून तुम्ही बोलत असाल की आईची काळजी घेत जा जास्त, मयुरीला गावी आणत जा, तर असं म्हणजे काही नाही आहे. काळजी नक्कीच घेतो आहे. ती जेव्हा जेव्हा इथे येते तेव्हा जास्त काळजी घेण्याचा प्रयत्न करतच असते. तर काही गोष्टी म्हणजे असतात त्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत नाही पोचू शकत, पण ठीक आहे, तुमच्या क्वेरी आहेत त्यांना जस्ट बोललो आहे मी की मुंबईला पण मयुरी काम करते, त्यामुळं मग दोघंजणं आम्ही गावाला राहिलो तर वांदे होतील. त्यामुळं मंडळी मयुरी प्रत्येक वेळेला गावी नाही राहू शकत, एवढंच. कारण बऱ्याच कमेंट्स येतात की आई थकले तर तिला येणं गरजेचं आहे असं वगैरे वगैरे, पण तेच आहे मंडळी की आई थकू नये म्हणून मी इथे राहण्याचा प्रयत्न करतो आहे. हे घरसुद्धा बांधण्याचं कारण एवढंच की मला गाव आवडतं आणि आईलाही गावच आवडतं. <laughs> आईला मुंबईला नेलं दोन ते तीन दिवसात आई सांगते की गावाला सोड, त्यामुळं मग होतं काय की लगेचच गावाला यावं लागतं. त्यापेक्षा म्हटलं गावचं घर आहे. माझ्याकडे दोन ऑप्शन होते, मुंबईचं घर, गावचं घर, आणि आपण काहीतरी कामाचं पण करतो आहे. अशा तीन तीन गोष्टी होत्या. त्यातलं मी पहिलं प्रेफरन्स दिला कामासाठी आणि घरासाठी. मुंबईचं घर आपण नंतर बघू. त्याची कारणं बरीच आहेत ना मंडळी, की आईचा विचार कोण नाही करत आहे, आईचा विचार आपण करतोय म्हणून या सगळ्या गोष्टी करतोय. उद्या मला उगाचच जबरदस्तीने आईला मुंबईला नेऊन नाही ठेवायचं, त्यामुळे गावचं घर ओके झालं तर माझं पण येणं जाणं वाढेल, आईला पण तेवढं बरं वाटेल आणि आई पण व्यवस्थितरित्या घरी राहील. असं मंडळी प्रत्येकाच्या वेगवेगळ्या गोष्टी असतात. सोशल मीडिया म्हटलं तर प्रत्येकाच्या वेगवेगळ्या कमेंट्स असतात. आता प्रत्येकाला उत्तरं देणं पण तेवढं नाही जमू शकत, कारण हाताची पाच बोटं आपली सारखी नाहीत. प्रत्येकजण समजून घेईल असं पण नाही आहे किंवा प्रत्येकजण समजून घेण्याचा प्रयत्न पण करत नाही आहे. जेवढे समजतात तेवढे ठीक आहेत. आपली फॅमिली आता हळूहळू मोठी होते, तर प्रत्येकाचं मंडळी विचार करण्याची परिस्थिती वेगवेगळी असणार आहे, त्यांची मतं वेगवेगळी असणार आहेत. तर थोडंफार उन्नीस बीस कमेंट्स येणार, त्यांना आता ॲक्सेप्ट करून पुढे जायचं. चला मंडळी, आता घराकडे थोडा वेळ थांबतो, मग दुकानाकडे जाईन, मग थोड्या मित्रांसोबतच्या गप्पा गोष्टी. तर चला आतापुरतं तरी इथे थांबूया. तर आता मंडळी एकदा व्ह्यू बघा, एक नंबर झाला आहे. वरती ढगं पण असे आलेत ना, एकदम वेगवेगळ्या आकार उकारामध्ये आलेत. आणि समोरचं धुकं बघा हळूहळू खाली जाते, म्हणजे आता धुकं येणार नाही, आता हे धुकं जातंय. तर चला मंडळी आतापुरतं तरी थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.